हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
एकनाथ शिंदे एकीकडे सांगतात की मी गद्दारी नाही केली, आम्ही उठाव.
त्यांना उठाव केला तरी परत उद्धव ठाकरे बोलत होते की तुम्हाला मी मुख्यमंत्री देतो, तर तुम्ही का नाही आला?
ही गद्दारी केली ती मना लोकांच्या मनात आहे की हे तिकडे जायला नव्हते पाहिजे होते, इथे बसून त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यावरती तोडगा काढायला पाहिजे होता.
हा माणसाला आम्ही सलग पाच तीन चार पाच वेळा निवडून दिले तरी पण हा त्यांनी गद्दारी करून दुसरीकडे गेलेच ना, म्हणजे लोकांचा आत विश्वासघात केला.
एकनाथ शिंदे
ठाकरे जी जो भी बोलते हैं वो उनका पर्सनल वैयक्तिक बोल रहे हैं, बट यहाँ पर किशन नगर में आप देखेंगे पब्लिक को पता है कि एकनाथ शिंदे जी बॉक्स लेके या खोखा लेके का करने वाले आदमी नहीं है.
जेव्हा वेगळे झाले त्यानंतर केदार दिघे पुढे आले, त्याच्या अगोदर केदार दिघेचं दिघेन साहेबां म्हणजे नाव कुठे दिसलेलं नाही आहे.
उद्धव ठाकरे जी ने क्या किया, बीजेपी को धोखा नहीं दिया? उन्होंने भी तो बीजेपी को धोखा दिया है.
भाजपानं तुम्हाला डावललं तेव्हा त्या भाजपामध्ये तुम्हाला जायची काय गरज होती?
टफ फाईट आहे, बोलता येत नाही.
राज ठाकरे पण बाहेर गेलेत, मग ही कारणं काय आहेत?
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी ठाण्यातल्या कोपरी पाचपाखाडी या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे. शिवसेनेकडून ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून केदार दिघे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अर्थातच महाराष्ट्रामध्ये अनेक अशा सीट्स आहेत ज्याबद्दलची चर्चा घडते, परंतु कोपरी पाचपाखाडीची चर्चा यासाठी महत्त्वाची आहे कारण ही लढाई शिवसेना विरुद्ध शिवसेना किंवा ठाकरे विरुद्ध शिंदे अशा प्रकारची आहे. त्यामुळं कोपरी प्रा पाचपाखडीचे प्रश्न नेमके काय आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या काळामध्ये इथे काय कामं केली, त्याचबरोबर केदार दिघे की एकनाथ शिंदे याबद्दलचे प्रश्न, याबद्दलच्या समस्या, याबद्दलची ज्या नागरिकांचं जे म्हणणं आहे हे आपल्याला त्यांच्याकडून समजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण अ, म, या अशी चर्चा सुरू करूयात की एकनाथ शिंदे विरुद्ध केदार दिघे असा सामना इथे आहे. तुम्हाला काय वाटतं, सध्याच्या घडीला कुणा कुणाचं पारडं जड आहे?
आता इथे बघायला गेलं तर एकनाथ शिंदे साहेबांचंच पारडं जड दिसतंय माझ्या तरी अनुषंगाने. बाकी तुम्ही जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना पण एकदा विचारू शकतात.
पण उद्धव ठाकरे या संपूर्ण प्रचारामध्ये अ, निष्ठावंत विरुद्ध गद्दार असं नॅरेटिव्ह पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत.
आता निष्ठावंत विरुद्ध गद्दार आपण बोलू शकतो, पण काय जो खरा माणूस आहे तोच निवडून येईल, कारण की लोकांना पण माहिती आहे कोण सच्चा आहे कोण झुटा आहे. ते इथे जे मतदारसंघ आहेत ते काय डोळ्यावरती पट्टी बांधून बसलेले नाही आहेत, ते त्यांच्या प्र प्र परीने त्यां ज्यांना निवडून द्यायचं आहे त्यांनाच निवडून देणार आहेत ते.
पण एक प्रकारे आपण बघितलं शिवसेनेमध्ये जी फूट पडली, त्यातले चाळीस आमदार राज्याच्या बाहेर गेले, त्याच्यानंतर सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. या सगळ्या काळामध्ये कोपरीत किती काम झालंय आणि कशा पद्धतीने तुमच्या समस्यांना तुम्ही या निवडणुकीमध्ये बघता?
ॲक्च्युली असं बघायला गेलं तर मी आहे ना अजिबात पॉलिटिक्समध्ये इंटरेस्टेड नाही आहे. मी काय कोणाची माहिती कधी घेतलेली नाही आहे. ठीक आहे, जे शिवसेनेचे चाळीस आमदार फुटले आणि ते गेले, त्याला कुठे ना कुठे शिवसेना पण जबाबदार असू शकते. असं नाही की जेव्हा जर एका पक्षातून चाळीस आमदार जाऊ शकतात तर त्याचं कारण पण तिथेच काही ना काही मोठं असणार, त्याशिवाय तर ते जाऊ नाही शकत आहे. त्या टायमाला त्यांना असं वाटलं असेल की ठीक आहे, आता इथे आपलं काय प्रॉब्लेम असेल तिकडे नाही पोचत आहे वरतीपर्यंत, तर ते जर गेले असेल तर ते साहजिकच आहे, ते जाणे योग्य आहे. कारण की कुठे ना कुठे शिवसेनेने पण काही जे निर्णय घेतलेले आहेत बाळासाहेबांपासून ते बोला आत्तापर्यंतचे, ते मराठी माणसाच्या हिताकरता पहिल्यापासून बोलत आलेत की मराठी माणसाच्या हिताकरता घेतलेले आहेत. तर ते जर त्यांनी हिताकरता घेतले घेतलेले असतील तर आज आजपर्यंत जे शिवसेनेतून जे बाहेर गेलेत, राज ठाकरे पण बाहेर गेलेत, मग ही कारणं काय आहेत? मग ते काही ना काही कारणांमुळेच ते लोक बाहेर गेलेत ना. तर असे की तर गेले नसतील, त्यांना डावललं असेल किंवा कुठे त्यांचं मन नाराजी झाली असेल, त्यांच्या पक्षाने ऐकलेलं नसेल, त्यामुळे गेले असतील.
पण असं आहे ना की आता एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये धर्मवीर आनंद दिघे यांचे नातलगच म्हणूयात आपण पुतणे, ते आता एकनाथ शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढतायत आणि एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांना गुरु मानतात राजकारणातले. तर एक प्रकारे अशी सुद्धा लढाई आपल्याला इथे कोपरीमध्ये पाचपाखडीमध्ये होताना दिसतंय, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता केदार दिघेंचं तर काम बघा, मला म्हणजे अजून माहिती नाही. आता हे जेव्हा वेगळे झाले त्यानंतर केदार दिघे पुढे आले, त्याच्या अगोदर केदार दिघेचं दिघें साहेबां म्हणजे नाव कुठे दिसलेलं नाही आहे. ठीक आहे, आज जे केदार दिघे उभे राहिले आहेत, उद्धवसाहेब ठाकरेंनी जो त्यांच्यावरती म्हणजे हे ठेवला, विश्वास ठेवला आहे, आता तो सार्थ आहे की नाही आहे ते आता मी माझं मत मला माहिती आहे मला कोणाला द्यायचं आहे, पण बाकी जी जनता आहे त्यांना म्हणजे त्यांना को कोणा कोण हे कोण आपला वाटतो आणि कोण परका वाटतो ते जनताच ठरवू शकते तिथे. आणि आणि आनंद दिघे साहेबांचं जर बोलायला गेलो, जर समजा आज एकनाथ शिंदे साहेब जे आहेत ते आनंद दिघे साहेबांच्या जर प्रमाणे जर ते वागत असेल तर ते मला तर वाटतं ते योग्य वाटत असेल, कारण की आनंद दिघे साहेबांनी पण त्या टायमाला जे त्यांना पटलं त्यांनी तेच केलं. हा फक्त आनंद दिघे साहेबांनी शिवसेना सोडून गेले नाही, ते त्यांनी ते तिथे बाळासाहेबांसोबत राहून त्यांनी ती कामं केली. एकंदरच एकनाथ शिंदे साहेबांनी असं करायला हवं होतं, पण ते झालं नाही, कारण की आनंद दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व वेगळं होतं आणि शिंदे साहेबांचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. आता ते का झालं काय झालं ते आता ते आपण त्याच्यावरती एकदम ठामपणे मत मांडू नाही शकत आहे. तर आता इथे जे जनतेला, आम्हा ज्या जनतेला वाटेल की आमच्या आमच्या इथे जो आम्हाला सुखसोयी पुरवतोय, जो आम्हाला म्हणजे आमच्या वॉर्डमध्ये बोला, हे ठा कोपरी विधानसभा किंवा ठाणा विधानसभेमध्ये बोला, जो लक्ष देतोय गोरगरिबांकडे, मूलभूत गरजा काय आहे, रस्ते, पाणी, त्यानंतर स्वच्छ योग्य योग्य दर्जाचे शौचालय वगैरे असतील, तर त्या मेन मूलभूत गरजा त्या आहेत, त्या पूर्ण झाल्या हव्यात.
पण काका, आता कोपरीमध्ये गद्दार विरुद्ध खुद्दार, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे सांगतात की आमचा शिवसेना पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं, आणि अशा वेळेला एकनाथ शिंदे हे शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदा इथून निवडणूक लढतात, म्हणजे शिव पक्षाच्या चिन्हावर शिवसेना फुटीनंतर, आणि त्यांच्या विरोधामध्ये केदार दिघे निवडणूक लढतायत. तुम्हाला सध्याच्या घडीला काय स्थिती दिसते मतदारसंघामध्ये?
अहो, केदार दिघे हे जरा आता नौके म्हणजे नवीन उमेदवार आहेत, त्याच्यामुळे लढत जरा थोडी चुरशीचीच आहे. असं काय सहजासहजी कुठलीही निवडणूक कुणी विरोध जिंकणार नाही. आणि लोकांचं जे मत आहे ना, ते तर काय माहिती आहे का, इथं परिवर्तन हे घडलंच पाहिजे. आ हा माणसाला आम्ही सलग पाच तीन चार पाच वेळा निवडून दिले, तरी पण हा हा तरी त्यांनी गद्दारी करून दुसरीकडे गेलेच ना, म्हणजे लोकांचा आत विश्वासघात केला.
एक एकनाथ शिंदेना
त्याच्यावरती लोक काहीतरी हे करतील. आता आपलं मत काय आहे ते आम्ही आमचं मांडणारच, पण आम्ही असं खुल्लं मत जर सांगू शकत नाही ना. काही काय तर
नाही, असं काय नाही, इकडे काय तुम्ही आपल्याला कोण काय बोलणार नाही. आता आपल्याला ज्याला मत द्यायचं आपण त्यालाच देणार आहे. असं काय आपण हा जी गद्दारी केली ती मना लोकांच्या मनात आहे की हे तिकडे जायला नव्हते पाहिजे होते, इथे बसून त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यावरती तोडगा काढायला पाहिजे होता, पण ते गेले. आता ते खासदारकीच्या पण इलेक्शनमध्ये आपल्याला दिसलं.
पण पण एकनाथ शिंदे एकीकडे सांगतात की मी गद्दारी नाही केली, आम्ही उठाव केला, म्हणजे
उठाव कशाचा उठाव? त्यांना उठाव केला तरी परत उद्धव ठाकरे बोलत होते की तुम्हाला मी मुख्यमंत्री देतो, परत मी मुख्यमंत्रीपद देतोच बोलले होते ना, पण तुम्ही का नाही आला? तुमचा अपमान होत नव्हता ना. तुम्ही जरी ती गुवाहाटीला गेला तरी परत बोलत होते ना उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला की तुम्ही या, तुम्हाला मुख्यमंत्रीपद मी देतो, मी राजीनामा दिलेला आहे. ते आले नाहीत. मग ह्याच्यावरती काही विचार काय कोणी करायचा ते जनतेने ठरवायचा.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमचा अपमान करण्यात आला, ते ते एका विधान परिषदेच्या निवडणुकीचा हवाला देतात. तुम्हाला असं वाटतं का की त्या गोष्टी कारणीभूत असाव्यात किंवा ज्या पद्धतीने भाजप यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेला होता?
आता राजकारणामध्ये काय काय गोष्टी करतात हे आपणाला काय, सामान्य माणसाला काय कळणार आहे हो? सामान्य माणूस काय करणार? आपला काय मत आहे ते शेवटी इलेक्शनच्या माध्यमातूनच होत करणार, बाकी काय तर.
पण आता इथे उद्धव ठाकरेंनी केदार दिघेंना उमेदवारी दिली आहे, जे धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे आहेत, आणि एकनाथ शिंदे सुद्धा आनंद दिघेंना राजकीय गुरु मानतात. एक प्रकारे ही सुद्धा लढाई कोपरी पाचपाखाडी इथल्या नागरिकांसाठी भावनिक आहे.
हा, ही चुरशीचीच लढाई आहे. एक ते जरी नौके असले तरी पण लोक त्यांना बी मानणारे आहेत ना, त्यांना बी काही लोक मानणारे आहेत. यांना एकनाथ शिंदेने काय कामं चांगली केली त्यांना बी मानणारे आहेत. हे असं नाही, दोन्ही बी उमेदवार आपलेच आहेत. त्याचा दादा जनता काय ठरवेल त्याच्यावरती. आपलं काय, आपलं मत आहे ते आपणच देणारच कुणाला तरी.
आता आमच्या इथं कामं चांगलं केलेले आहे त्याने, असं नाही.
पण पण ते असंही सांगतात की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची भूमिका सोडली होती म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी मला उठाव करावा लागला, हे एकनाथ शिंदेचं म्हणणं होतं.
ते एकनाथ शिंदेचं म्हणणं ब- काय आहे ते आपणाला काय कळणार? राजकीय हेतून काय माणसं क- स्वार्थासाठी काही करू शकतात, समजलं का?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्यांनी जे काय केलं ते स्वार्थासाठी.
स्वार्थासाठी केलं, मग काय, जनतेसाठी नाही. जनतेसाठी जर तुम्ही केलं असतं तर ते सरकार तुम्ही ज्या वेळेला भाजपानं तुम्हाला डावललं त्यावेळेला त्या भाजपामध्ये तुम्हाला जायची काय गरज होती? तुम्हाला असं बी तुम्हाला मुख्यमंत्री पद दिले नाही ना त्यावेळेला, मग नंतर तुम्हाला मुख्यमंत्री दिलं म्हणजे कसं दिलं तुम्हाला? पाठीमागच्या दारानंच दिलं ना. पहिले स्टार्टिंगला तुम्ही मागत होता ना अडीच अडीच वर्ष, तुम्ही का नाही घेतली?
मागच्या विधानसभेत
हां, विधान परिषदेमध्ये त्यांचं बहुमत होतं ना, मग तुम्हाला अडीच अडीच वर्षच पाहिजे होती ना, मग अडीच अडीच वर्ष देत होते ना तुम्हाला. मग त्यावेळेला भाजपानं का नाही, बी जे पीने नाही मान्य केलं? परत त्यांना फुटीर एवढी लाच ल- देऊन ह्या लोकांना फोडण्याची गरजच काय होती?
अ- अत्यंत इंटरेस्टिंग मुद्दा मानतात की जर या उद्धव ठाकरे सांगत होते की अडीच अडीच वर्षांचा मुद्दा, त्यावेळेला भाजपने ते ऍक्सेप्ट का केलं नाही असं सुद्धा ते म्हणतायत. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळेला शिवसेनेलाच ते मुख्यमंत्रीपद म्हणजे आताच्या या दुसऱ्या टर्मच्या अडीच वर्षांसाठी देण्यात आलं. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा काकांनी ते मांडलेला आहे. पण आपण अजून पुढच्या काही मुद्द्यांवर बोलूयात. हिंदुत्ववादाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये गाजतोय आणि तो ठाण्यामध्ये सुद्धा गाजतोय, कारण एक प्रकारे ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. बाळासाहेबांचे विचार आताच्या घडीला तुम्हाला काय वाटतं, कोण पुढे घेऊन जातं,
आहे शिंदेसाहेब येतील, शिंदेसाहेब. हा.
कसे?
ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, बरं आहे.
हिंदुत्वाची भूमिका दोन म्हणजे उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे या दोन नेत्यांपैकी तुम्हाला काय वाटतं कोण जोरकसपणे मांडताय?
स शिंदेसाहेब हा जोर मारणार. हा, तेवढंच आपल्याला माहीत आहे. बाकी
पण आता केदार दिघे इथून निवडणूक लढव लढवत आहेत एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये.
ते आता ते काय मला काय एवढं माहीत नाही पडत. संपलं संपलं आपलं काम.
ते काही बोलायला तयार नाहीत, पण ते तरी सुद्धा या लढतीचं चित्र स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात. आपण इथले तरुणांशी सुद्धा बोलणार आहोत. आताच्या घडीला इथे केदार दिघे विरुद्ध एकनाथ शिंदे अशी लढाई आहे आणि ही लढाई एक प्रकारे राज्याच्या राजकारणात सुद्धा बदल घडवणारी, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत, मागच्या वेळेस ते मंत्री म्हणून होते. तुम्हाला काय वाटतं सध्याच्या घडीला कुणाचं पारडं जड आहे?
टफ फाईट आहे, बोलता येत नाही. पण मला वाटतंय एकनाथ शिंदेचा थोडा जास्त वाटतंय प्रभाव. ते पण काय तुमचं के केदार दिघे पण काही हे नाही, पण हे पण टफ फाईट देऊ शकतात. तर आता तरी मला एकनाथ शिंदेचाच पारडं वाटतंय.
अशी कोणती कामं केली आहेत एकनाथ शिंदेंनी या मतदारसंघामध्ये ज्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की ते जिंकू शकतात?
हे आणि हे केलं तुमचं हे ते क- कोपरीचा ते आरोबीचं काम केलंय आणि अ, तुमचं हे जे वागले जे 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 ते काही रोड आहे त्याचं हे केलं, वायडनिंग केलं आणि बऱ्याचदा आणि त्यांचं हे आता जे I T companies आता स- ते बनवत आहेत हे आता पर्यंत.
अजून आता
पण पण आता असं आहे ना की शिवसेनेमध्ये फूट पडली आहे आणि उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असा जो सामना राज्यामध्ये आपण पाहायला मिळतो त्यातला एक सामना कोपरी पाचपाखाडीमध्ये होणार आहे. कारण आनंद दिघे सॉरी केदार दिघे हे उद्धव ठाकरेंच्या गटाकडून निवडणूक लढत आहेत. तर तुम्हाला असं वाटतं का की ठाकरे विरुद्ध शिंदे ही लढाई इथे कशा पद्धतीने पुढे जाईल, कशा पद्धतीने इथे गोष्टी घडतील?
काय काय म्हटलं?
म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून जे काय घडलं त्याच्यानंतर शिवसेना फुटली आणि दोन नेते वेगवेगळे झाले, दोन पक्ष आता इथं निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर ही निवडणूक सामान्यांच्या मुद्द्यावर होईल की ठाकरे विरुद्ध शिंदे या संघर्षामध्ये होईल?
ॲक्च्युली इथे जास्तीत जास्त विकासाचा मुद्देवर होणार तर असं मला वाटतंय. हिंदू हिंदुत्व हिंदुत्वाचा मोस्ट त्याच्यापेक्षा त्याच्या पलीकडं तुम्ही ते विकासावर बघणार.
पण तरी सुद्धा दोन्ही नेते एक प्रकारे गद्दार विरुद्ध खुद्दार हे जे नरेटिव्ह उद्धव ठाकरे सेट करण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे निष्ठावंत विरुद्ध गद्दार, जे लोक आम्हाला सोडून गेले त्यांनी खोके घेतले, भाजपला जाऊन मिळाले, शिवसेना फोडली, अशा माझा पक्ष चोरला, चिन्ह चोरला, अशा पद्धतीचे जे आरोप उद्धव ठाकरे करतायत, तुम्हाला वाटतं का या निवडणुकीमध्ये त्याचा प्रभाव पडेल?
थोडा तरी पडेल असंच मला वाटतंय, थोडा तरी पडेल असं. आता काय बोलू, थोडा तरी.
इथे काका एक काका आलेले ज्यांच्या गळ्यामध्ये शिवसेनेचं गमछा आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. मी इथे आता लोकांशी बोलत होतो की निष्ठावंत विरुद्ध गद्दार एक प्रकारे अशी लढाई ही कोपरी पाचपाखडीची झाली आहे. कारण इथे केवळ एकनाथ शिंदे नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि केदार दिघे त्यांच्या विरोधामध्ये. तुम्हाला काय वाटतं सध्याच्या घडीला या मतदारसंघामध्ये कुठले मुद्दे महत्वाचे आहे आणि त्याच्याबरोबरच उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोन नेत्यांमधली ही लढाई कशा पद्धतीने पुढे जाईल?
हिंदी चलेगा ना? हिंदी हिंदी में हाँ।
हाँ.
ठाणा को पाचपाखाडी कोपरी के हिसाब से एक शिंदे साहब का, एकनाथ शिंदे साहब का विजय का वो तो एकदम निश्चय है, उसमें कोई शक नहीं है। और मेजोरिटी भी उनको अभी अब, इस टाइम मुख्यमंत्री के रूप में वो खड़ा है, तो मुख्यमंत्री के हिसाब से जो मुख्यमंत्री उन्होंने जो काम किया, जो लोगों का विकास किया, ठाणा, मुंबई, अक्का महाराष्ट्र जो काम किया ये शॉर्ट टाइम में।
लेकिन लेकिन उद्धव ठाकरे बोल रहे हैं कि उन्होंने मेरी पार्टी चुराई, मेरा चुनाव मेरा चिन्ह चुराया शिवसेना का, भाजपा उन्होंने खोके लेके भाजपा के साथ वो चले गए. तो एक प्रकार से ये बैटल अब अब ग्राउंड लेवल पर भी आते दिख रहा है. तो आपको लगता है इस चीज का असर गिरेगा इस चुनाव में?
हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाला साहब ठाकरे, इनका सपना था और उनका मुद्दा था कि हिंदुत्व हिंदुत्व को खत्म करने वाला वो उद्धव ठाकरे। केवल एकनाथ शिंदे नहीं, उनका साथ में जितने ही आमदार आज जो मेजोरिटी आया है और उनके साथ में जो जनता आया है, जो पार्टी वाला आया, तो सब पूरा शिंदे साहब का जो मुद्दा वो हिंदुत्व के साथ में खड़ा रहना, ये उसके साथ में वो सिद्धांत के साथ में खड़ा है, तो उसका ही जो ये परिणाम जो है ये इलेक्शन में, महाराष्ट्र में ये इलेक्शन में एक
लेकिन उद्धव ठाकरे बोल रहे हैं कि हमने हिंदुत्व नहीं छोड़ा है, हम हमेशा हिंदुत्व की बात कर रहे हैं.
तो क्या, फिर क्या करके दिया, क्यों ऐसा हुआ? हिंदू छोड़ा करके ऐसा ये लोग है ना, खाली एकनाथ शिंदे नहीं है, बाकी इतना आमदार, बाकी सब पूरे इतना पार्टी वाला उनका साथ में जाना, इसका मतलब ऐसा लग रहा है ना हिंदुत्व छोड़ के उन्होंने चला करके वो।
तर हिंदू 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 उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं आणि तसं करताना एकनाथ शिंदे हे हिंदुत्वाचा विचार पुढे नेत आहेत असं सुद्धा सांगतात. आपण अजून काही लोकांशी ते बोलणार आहोत की आता काका बोलणार का? आता या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि केदार दिघे त्यांच्या विरोधात लढतायत, कशी होईल लढत?
आम्ही काय सांगू शकत नाही ते. <laughs>
पण तुमची कामं झाली आहेत का मागच्या काही वर्षांमध्ये?
आमची कशी कामं केली ती आम्ही नाक्या हमाली करणारी माणसं आहे, आम्ही काय करणार सांगणार.
तर इथे आपण आणखी काही लोकांशी बोलणार आहोत. ज्या पद्धतीने लोक इथे काही बोलणं टाळतायत तर काही लोक थेट सुद्धा भूमिका घेतायत ज्या पद्धतीने ही निवडणूक होते. काका, तुम्हाला काय वाटतं आताच्या घडीला एकनाथ शिंदे विरुद्ध केदार दिघे अशी लढत या मतदारसंघामध्ये होते, किती कामं झाली आहेत आणि तुमच्या तुमच्या भाई आता ज्या पद्धतीने या निवडणुकीची लढत पुढे जाते, गद्दार विरुद्ध खुद्दार असेल किंवा शिवसेना फुटीनंतरची ही ॲक्च्युली पहिली निवडणूक आहे, कुणाचं पारडं तुम्हाला वाटतं इथे जड आहे सध्या?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब त्यांनी आता काम करून मतं मागायला आलेलं आहे. अडीच वर्षामध्ये प- जवळजवळ पाच वर्षाचे जेवढं काम करतात ना तेवढं काम केलेलं आहे त्यांनी. तर लोक अं, एकनाथ शिंदेच्या मागे राहणार आहे.
पण उद्धव ठाकरे सांगतायत की जे चाळीस आमदार महाराष्ट्राच्या बाहेर गेले, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला खोके घेण्यात आले होते, त्या लोकांनी माझा, त्याच्यानंतर शिवसेना त्यांच्याकडे गेल्यानंतर माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, ह्या लोकांनी आता ह्या लोकांना आता जागा दाखवण्याची वेळ आली आहे. प्रत्येक सभेमध्ये उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांना लक्ष्य करतायत. तुम्हाला वाटतं का की ही ठाकरे विरुद्ध शिंदे ही लढाई आता या या मतदारसंघामध्ये किती प्रभाव पडेल?
इसमें ठाकरे ठाकरे जी जो भी बोलते हैं वो उनका पर्सनल वैयक्तिक बोल रहे हैं, बट यहाँ पर किशन नगर में आप देखेंगे पब्लिक को पता है कि एकनाथ शिंदे जी हथाना में कोपरी पा, पाक पाँच पकड़ी में कष्ट शिंदे जी का जो ऐसा बॉक्स लेके या खोखा लेके का करने वाले आदमी नहीं है। उनका काम है, उन्होंने काम किया है। कॉरपोरेशन लेवल से लेके एम एल ए होकर, मिनिस्टर होकर, सी एम होकर, common man C M, common man बोल के उनका नाम से बोल, किधर मिले वो हमको रोक के बात करते हैं। वो ही हमको चाहिए, जो पब्लिक के सेवा करे दिन रात, वही हमको लीडर चाहिए। एकनाथ शिंदे जी साहब जो कर रहे हैं और आगे भी जो करेंगे वो बहुत ही बढ़िया होगा।
लेकिन आप आप उनके काम गिना रहे हो, लेकिन दूसरी तरफ उद्धव ठाकरे उनके ऊपर लगातार हमलावर है. वो बोल रहे हैं क्या इन लोगों ने हमें धोखा दिया, जो लोग पार्टी छोड़ के चले गए, भाजपा के साथ जिन लोगों ने सत्ता बनाई.
उद्धव ठाकरे जी ने क्या किया? बी जे पी को धोखा नहीं दिया?
उन्होंने भी तो बीजेपी को धोखा दिया है। तो ये तो बोलने की है, ये जब वो वोट बैंक खींचने के लिए बोल रहे हैं, बट मैं इस चीज़ को नहीं मानता हूँ। ये वो, वो इनके बारे में वो पार्टी तोड़े हैं। पार्टी का आइडियोलॉजी क्या था? हिंदुत्व था। बाल ठाकरे साहब ने जो बनाया था आइडियोलॉजी, वो आइडियोलॉजी में नहीं चला बोल के शिंदे साहब उसमें से बाहर आए हैं। तो मैं ये चीज़ को नहीं मानता हूँ कि उद्धव जी साहब बोल रहे हैं कि इसमें गद्दार किया है बोल के। मैं ये गद्दारी नहीं बोलता है, उन्होंने न्याय न्याय लिया है और आम शिवसैनिक को न्याय दिलाने का काम एकनाथ शिंदे जी कर रहे हैं।
लेकिन आपको क्या लगता है कि इस चुनाव में अब अभी आ, ठाकरे वर्सेस शिंदे ये फाइट तो हमें दिख रही है, लेकिन लोकल मुद्दे ऐसे क्या है जिन इश्यूज पर आपको लगता है यहाँ पर काम होना चाहिए?
लोकल इश्यूज है जो कि अभी शिंदे साहब उसमें काम किए। अगर आप किशन नगर एक दो में देखेंगे, क्लस्टर डेवलपमेंट है। क्लस्टर डेवलपमेंट का सीएम साहब ने जो कमिटमेंट किए थे, उन्होंने वो काम भी चालू किए हैं। उनको एक स्पीड लेवल में लेके जाके और जो उनका ड्रीम है कि जो रिंग प्रोजेक्ट करना है, वो चीज़ को और भी स्पीड में जाके होना चाहिए बोल के, ताकि हमारे ठाणे सिटी को एक ड्रीम सिटी जैसा बनाए।
आता या निवडणुकीमध्ये आपल्याला महत्त्वाचा प्रश्न असा पण आहे की अ, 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 धर्मवीर आनंद दिघे हे एकनाथ शिंदेचे गुरु आहेत आणि त्यांचेच पुतणे आ- अ, अ, केदार दिघे हे एकनाथ शिंदेच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. तुम्हाला वाटतं की ह्या निवडणुकीमध्ये भावनिक अ, मुद्दे पुढे येतील आणि यामध्ये कशा पद्धतीने ही सीट पुढे जाईल?
बोलो.
बोला बोला.
नहीं नहीं, ठीक है. दो जन नहीं.
दरअसल ये भावनिक जो बात कर रहा है, ये राजकीय में ये सब नहीं चलेगा, क्योंकि लोग काम देखते हैं. और एकनाथ शिंदे जी ने जैसा मैं पहला बोला, वो उन्होंने काम करके लोगों के सामने वोट मांगने लिए मांगने के लिए गए हैं और बड़ा बड़ा भरोसा देके भरोसा देके बाद में इलेक्शन का बाद पाँच साल फिर नहीं दिखने वाले ये इंसान नहीं है. इसके लिए लोगों ने ब्लाइंडली जो एकनाथ शिंदे साहब के ऊपर विश्वास रखा है.
तर इथे नागरिकांच्या स- संमिश्र प्रतिक्रिया आहेत. अ, शिवसेनेतली फूट असेल किंवा एकनाथ शिंदे विरुद्ध केदार दिघे यांचा सामना असेल, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे हा सामना असेल आणि कोपरी पा पाचपाखडीतल्या स्थानिक मुद्द्यावरून किंवा हिंदुत्वाचा मुद्दा असेल, लाडक्या बहिणींचा मुद्दा असेल, सुरक्षेचा मुद्दा असेल, ह्याच्याबद्दल सुद्धा इथले नागरिक रोखठोकपणे बोलतायत. आणि अर्थातच काही नागरिकांचा कल जरी एकनाथ शिंदे यांच्याकडे असला तरी सुद्धा काही नागरिकांनी शिवसेनेतल्या फुटीचा उल्लेख केला आहे. त्याच्यामुळं आगामी काळामध्ये कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कशी लढत होणार याकडे महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं सुद्धा लक्ष असणार आहे. कॅमेरामॅन सिद्धेशसोबत मी आतिक, कोपरी पाचपाखाडी, ठाणे.